नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan Lohwe. आज पाहूया की दोन हजार चोवीस पंचवीस पासून बी ए फर्स्ट इयरला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आता लागू झालेली आहे आणि या लागू झालेल्या पॉलिसीनुसार बी ए फर्स्ट इयरचा मराठी आणि मराठी साहित्य या विषयाचा अभ्यासक्रम बदललेला आहे. आणि म्हणून मग मराठी भाषा या विषयासाठी भाषा विवेक नावाचं अत्यंत सुंदर पुस्तक अभ्यासक्रमाला लागलेलं आहे. मित्रांनो, या भाषा विवेक या पुस्तकातील संपूर्ण प्रकरणांचे अनेक व्हिडिओ आपण आणि तुम्ही पाहिलेले आहे. मित्रांनो, आज आपण पाहूया की भाषा विवेक या पुस्तकावर किंवा मराठी भाषा या विषयाचे परीक्षेमध्ये संभाव्य प्रश्न कसे राहतील, परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतील या संदर्भात आज आपण अंदाज घेऊया. अर्थात हा अंदाज आहे, पण तुम्ही जर मन लावून अभ्यास केलाय आणि या प्रश्नांचा पुन्हा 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 वाचन केलंय, अभ्यास केला, तर मला वाटते, मला अपेक्षा आहे का निश्चितच तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील. मित्रांनो, भाषा विवेकच्या पहिल्या सेमिस्टरला काय प्रश्न येऊ शकते, तर अत्यंत सोपे सोपे प्रश्न येऊ शकते. त्या लेखाच्या त्या पाठाच्या अनुषंगाने प्रश्न येतील. पहिला प्रश्न काय असेल, तर भाषेची लक्षणं सांगा. जी काही मित्रांनो भाषेची लक्षणं आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून कथन केलेली आहे, ती भाषेची लक्षणं सांगा, अशा पद्धतीने एक दीर्घोत्तरी प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो की भाषेची कार्यमालिका समजून सांगा. जी भाषा आहे ती कशा पद्धतीने कार्य करते ही कार्यमालिका समजून सांगा. आणखी एखादा प्रश्न येऊ शकतो की भाषा ही सामाजिक संस्था आहे आणि संप्रेषण प्रणाली कशी असते या संदर्भात विवेचन करा. भाषा ही सामाजिक संस्था आहे, तुम्हाला पटतंय ना? तर मग लिहा, भाषा ही सामाजिक संस्था आहे आणि भाषेची संप्रेषण व्यवस्था कशी असते या संदर्भात विवेचन करा, असाही प्रश्न येऊ शकतो. आणखी प्रश्न येऊ शकतो की वाढणारी शब्दसंख्या, कुठे भाषेमध्ये वाढणारी शब्दसंख्या ही भाषेची समृद्धी असते, या विधानाचा लेखाच्या अनुषंगाने परामर्श घ्या. मग तुम्हाला लिहावं लागेल की श्रीम माटेंचा भाषाभिवृद्धीची सामाजिक दृष्टी याचाही आपण व्हिडिओमध्ये उहापोह केलेला आहे, पुस्तकामध्ये त्याचा संदर्भ आहे. असे अनेक शब्द जेव्हा भाषेमध्ये येतात तेव्हा भाषा समृद्ध होते, हा सगळ्या सविस्तर पाठ तुम्हाला त्यामध्ये लिहावा लागेल. प्रश्न काय राहील की भाषे भाषेमध्ये शब्द येतात तेव्हा भाषेची समृद्धी वाढते, पाठाच्या आधारे सविस्तर लिहा. आणखी येऊ शकते मित्रांनो की अनुवाद म्हणजे काय. अनुवादाला अत्यंत महत्व आहे. अनुवाद म्हणजे काय ते सांगून अनुवादामुळे होणाऱ्या फायद्यांची चर्चा करा. अनुवाद हा अत्यंत महत्वाचा आहे.
ते म्हणजे अनुवाद म्हणजे काय किंवा अनुवादामुळे काय काय फायदे होतात त्याची चर्चा करा. आणखी येऊ शकतो की मराठी भाषा बोलती ठेवली पाहिजे. मराठी भाषा केवळ ग्रांथिक असू नये तर ती लोकांच्या तोंडी असली पाहिजे, लोकांनी ती वापरली पाहिजे, बोललं पाहिजे, तरीच भाषा टिकेल, वाढेल. म्हणून मराठी भाषा बोलती ठेवली पाहिजे असे अरुण साधू का म्हणतात? साधार स्पष्ट करा, म्हणजे लेखाच्या अनुषंगाने स्पष्ट करा. किंवा अनुशक्त आणखी येऊ शकते मित्रांनो की बोली म्हणजे काय, भाषा आणि बोली भाषा असा एक लेखच आहे आपल्याला. तर बोली म्हणजे काय आणि बोलीच्या निर्मितीचे कारण कोणते? अत्यंत सोपा प्रश्न आहे, सहज समजेल आणि सहज लिहिता येण्यासारखा प्रश्न आहे. बोली म्हणजे काय, बोलीच्या निर्मितीची कारण सांगा. दुसरा प्रश्न असू शकते की प्रमाण भाषा म्हणजे काय आणि प्रमाण भाषा आणि बोली यामध्ये संबंध काय असतो, सहसंबंध कसा असतो, बोली ही प्रमाण भाषेपेक्षा वेगळी असते का, का दोन्ही भाषांमध्ये काही साधर्म्य वैधर्म्य असते, दोन्ही भाषांचा परीघ सारखा असतो का, व्याप्ती मर्यादा सारखी असते का, कोणती भाषा कोणाच्या अंडर येते, या सगळ्या गोष्टींचा उहापोह प्रमाण भाषा आणि बोली भाषा यातील सहसंबंध व्यक्त करा या प्रश्नामध्ये लिहावं लागेल. मित्रांनो, आणखी एक प्रश्न येऊ शकतो की बोली भाषाचे बोली भाषेच्या अभ्यासाची गरज सांगा. म्हणजे एक विचार असा आहे की बोली भाषा टिकली तरच प्रमाण भाषा टिकेल, कारण बोली प्रमाण भाषेला बोली भाषा शब्द पुरवत असते, संकेत पुरवत असते. म्हणजेच एखादी फॅक्टरी, एखादी कंपनी केव्हा टिकेल, जेव्हा खेड्यांमधून ग्रामीण भागामधून कच्चा माल येईल तेव्हा. कच्चा मालच आला नाही तर, ऊसच आला नाही तर ऊसाचा कारखाना बंद होईल ना. म्हणून मग ऊसाचा कारखाना म्हणजेच प्रमाण भाषा आणि कच्चा ऊस म्हणजे बोलीभाषा. बोलीभाषा ही प्रमाण भाषेला शब्द पुरवत असते, म्हणून बोली भाषेच्या अभ्यासाची गरज आवश्यकता असते. म्हणून बोली भाषेच्या अभ्यासाची गरज आहे का याही प्रश्नाचा उत्तर आपल्याला लिहावं लागेल. मित्रांनो, आणखी मराठी भाषेच्या अभ्युदयासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे असे नागनाथ कोतापल्ले यांना वाटते. मराठी भाषेचा जर विकास करायचा असेल तर यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, हा नागनाथ कोतापल्ले यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला मराठीच्या अभ्युदयासाठी, विकासासाठी, मराठीच्या अभ्युदयासाठी या लेखातून नागनाथ कोतापल्ले यांच्या विचारांचा वेध घ्या. म्हणजे आधीचा प्रश्न आणि हा प्रश्न जवळपास सारखा आहे. मराठीच्या अभ्युदयासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे किंवा एकूणच नागनाथ कोतापल्ले मराठीच्या अभ्युदयासाठी काय म्हणतात हे सांगा, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो की भाषेच्या निर्मितीपूर्वीची साधन संसाधने कोणती होती, म्हणजेच भाषा निर्मिती भाषा निर्मिती झाली तेव्हा कशा पद्धतीची भाषा निर्मित झाली, कोणती साधने होती, याबद्दल चर्चा करा. आणि मित्रांनो, रामदास भटकळ यांच्या लेखाच्या आधारे भाषेच्या जडणघडणीचे स्वरूप स्पष्ट करा. भाषाची भाषेची जडणघडण कशी होते, ज्या पद्धतीने आपली जडणघडण होते, मग वातावरण असेल, आई वडील असेल, मित्र असेल, शाळा असेल, महाविद्यालय असेल, जेवण असेल, आणखी काय असेल, तर हे ज्या पद्धतीने माणसाची माणसाच्या व्यक्तिमत्वाची माणसाची जडणघडण होते त्या पद्धतीने जी पाचव्या शतकामधली किंवा दहाव्या शतकामधली किंवा पंधराव्या शतकामधली जी भाषा आहे आणि आज आपली भाषा, या भाषेची जडणघडण होत गेलेली आहे. हे जडणघडणीसाठी कोणते घटक कारणीभूत आहे, रामदास भटकळ यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर त्या पाठाच्या अनुषंगाने आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, ही यादी म्हणजे एक संभाव्य यादी आहे, तरीही हे प्रश्न जर पूर्ण केले तर निश्चितच तुम्हाला परीक्षेमध्ये छान यश मिळेल. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.